प्रशासनात लोकाभिमुखता आणणारा शंभर दिवस उपक्रमाचा यशस्वी टप्पा पूर्ण झाला असून या उपक्रमात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाला दुसऱ्या क्रमांकाचा सन्मान मिळाला आहे. मुख्यमंत्र्यांनी विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचे निर्देश दिलेत. मुंबईत शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा उपक्रमाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार पाडल्याची घोषणा झाली असून यावेळी राज्यभरातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलेल्या या कार्यक्रमात विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या धर्तीवर विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यावेळी कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं नेतृत्व असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयाला द्वितीय क्रमांकाचा सन्मान मिळाला आहे. कार्यक्रमात विविध विभागातील जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, महानगरपालिका आयुक्त, विभागीय आयुक्त आणि अन्य प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार झाला. हा उपक्रम केवळ प्रयोग नव्हता, तर शासनाच्या कार्यपद्धतीला नवीन दिशा देणारा टप्पा होता, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्याचा निकाल घोषित केला जाणार आहे.